न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंबरनाथ शहराला पर्यटनात्मक झळाळी देणारे हजारो वर्ष पुरातन प्राचीनकालीन शिवमंदिराचा आध्यात्मिक वारसा, औद्योगिक ओळख असलेल्या शहराचा विस्तार झपाट्याने होत असताना शास्त्रोक्त पद्धतीने घनकचरा व्यवस्थापन अभावी डम्पिंग जळतंय पण इलाज नाही. त्यात चक्क अंबरनाथ नगरपालिका कार्यालयाच्या मागे नवीन नाट्यगृहाच्या बाजूला अंबरनाथ रेल्वे स्टेशनपासून जवळच रेल्वे रुळालगत असलेले पालिकेचे अवैध डम्पिंग दररोज पेट घेते. या पेटलेल्या डम्पिंगमधून आगीच्या झळांसह धुराचे लोट दूरवर पसरत असल्याने रेल्वे प्रवासी, रिक्षा स्टँड तसेच मुख्य मार्केटमध्ये येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत गेल्या 8 ते 9 महिन्यापासून जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेकडून अंबरनाथ रेल्वे स्टेशन लगत अनधिकृत डम्पिंग हटवा याबाबत वारंवार मागणी केली जात आहे. मात्र नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अखेर मंगळवारी रिक्षा बंद मोर्चाचा इशारा देऊन आज जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडे गेल्या 8 महिन्यांपासून रेल्वे स्टेशन लगत असलेले कचरा डम्पिंग हटवा अशी मागणी करत होते. मात्र वारंवार पत्रव्यवहार करून देखील कचऱ्याची पेटी दाखवली जात होती. अशा बिकट अवस्थेत शहरातील अनेक भागांमध्ये दैनंदिन घंटागाडीची घंटा वाजत नसल्याने दोष ना कुणाचा असा आलबेल कारभार शहरात पाहायला मिळतोय. जागोजागी तयार झालेले कचऱ्याचे ढेर वेळेवर उचलले जात नसल्याने दुर्गंधी पसरून प्रदूषणात भर घालणारे कचऱ्याचे हे ढिगारे पेट घेऊ लागल्याने शहराच्या वातावरणात धूर प्रदूषणाची भर पडत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आज रिक्षा बंदची हाक देऊन नगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. यानंतर आज पालिका प्रशासनाने डम्पिंग हटवण्याबाबत लेखी आश्वासन दिले आहे.
होणाऱ्या त्रासाच्या अनुषंगाने कचरा उचलण्याबाबत नगरपालिकेकडून त्वरित पावले उचलून कारवाई केली जाईल. त्याचप्रमाणे रिक्षा स्टँडजवळ असलेली बेवारस वाहने उचलण्यात येतील. त्यामुळे रिक्षा चालक बांधव व संघटना यांनी आपला आजचा संप मोर्चा मागे घेण्याबाबत अंबरनाथ नगर परिषद मार्फत आवाहन करण्यात येत आहे. तरी आपण आपला संप मोर्चा मागे घ्यावा, नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती.
त्यामुळे रिक्षा बंद मोर्चा मागे घेत असल्याचे जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी सांगितले.
आमच्या ज्या मागण्या होत्या, गेल्या एक वर्षापासून आम्ही ज्या मागण्या करत होत्या, नगरपालिकेने आम्हाला आज पत्र दिलं आहे. त्या मागण्या सर्व आमच्या मंजूर केल्या आहेत त्यांनी. सर्वप्रथम नगरपालिकेचे मी धन्यवाद करतो आणि ज्या ज्या आम्हाला पोलीस प्रशासन त्यांनी जे सहकार्य केलं, आम्हाला व्यापारी संघटना, जेवढ्या अंबरनाथमध्ये जेवढ्या संघटना आहेत, पत्रकार, माझे सर्व मित्र, सगळ्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं, सर्वांचा जोशी काका रामदास पाटील युनियनकडून तुमच्या सर्वांचा आम्ही खूप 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 मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
शेवटी अंबरनाथ नगरपालिकेचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी नागरिकांना होणाऱ्या त्रासाच्या अनुषंगाने येथील कचरा त्वरित उचलून कारवाई केली जाईल, त्याचप्रमाणे रिक्षा स्टँड जवळ असलेली बेवारस वाहने उचलण्यात येतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर रिक्षा चालक मालक संघटनेने बंद संप मागे घेतलाय. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.